नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवकाली 5100 क्विंटल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 84 क्विंटल, किमान दर 3726 रुपये, कमाल दर 4318 रुपये, सर्वसाधारण दर 4022 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली 1208 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 4240 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली 244 क्विंटल, किमान दर 2800 रुपये, कमाल दर 4180 रुपये, सर्वसाधारण दर 3462 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली 10 क्विंटल, कमाल दर 4021 रुपये, सर्वसाधारण दर 3800.